नमस्कार मित्रांनो मित्रांनो आझाद गोट फार्म, मुक्काम पोस्ट कोपरगाव, तालुका अहमदनगर, जिल्हा. फार्मर विक्रीसाठी आहे एक तोतापुरी शेळी, एक पतिरा शेळी आणि दोन हायपडच्या पाटी असे चार नग आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे, डिटेल्सही सांगणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि या पहा, सुरुवातीला या दोन हायपडच्या पाटी पहा, यानंतर तोतापुरी शेळी, पतिरा शेळी पुढे दाखवले जाईल. तर या दोन हायपड पाटी आहेत, मार्बल खूर, व्हाईट आईजमध्ये फुल गुलाबी, एक चार दात आणि एक दोन दात. क्वालिटी पाहू शकता आपण, एक चार दात, एक दोन दात, मार्बल खूरमध्ये फुल गुलाबी स्किन, व्हाईट आईजमध्ये आहेत. आणि यानंतर तोतापुरी शेळी ही आहे सहा दातावर, फुल पंच फेस पाहू शकता, उंची एकोणचाळीस, दोन महिने गाभण आहे. ज्या मेलकडून गाभण आहेत तो मेलही तुम्हाला शेवटी दाखवला जाईल. टॉप क्वालिटीचा मेल आहे हैदराबादी. ही तोतापुरी शेळी सहा दात, फुल पंच फेस, उंची एकोणचाळीस, दोन महिने गाभण. आणि हिच्यानंतर ही पतिरा शेळी पहा, ही फ्रेश आठ दातावर, दीड महिना गाभण आहे. ही पण फुल गुलाबी स्किन, दीड महिने गाभण. आणि ज्या मेलकडून गाभण आहेत शेळ्या तो हैदराबादी मेल आहे, प्रिन्स ब्लड लाईन, कानाची लांबी वीस आठ. तो हा पहा समोर आदंत आहे, उंची सदोतीस, मार्बल खूर, व्हाईट आईजमध्ये आहे. हा हा सेलसाठी नाही मित्रांनो, याच्याकडून गाभ आहेत तोतापुरी आणि पतिरा. तर संपर्क करा अधिक माहितीसाठी कोणाला खरेदी करायचे असल्यास.